पश्चिम पाकिस्तानातून भारतात आलेल्या निर्वासितांचं पुनर्वसन निर्वासित इसम अधिनियम एकोणीसशे चोपन्न या केंद्रीय कायद्यान्वये करण्यात आलं होतं. या सिंधी समाजाला वसाहती स्थापन करण्यासाठी विविध ठिकाणी शासनानं शर्ती अटींवर जागा दिल्या होत्या. बऱ्याच दिवसांपासून या प्रकारच्या बी टूमध्ये असलेल्या जागा फ्री होल्ड करून द्याव्यात अशी मागणी वारंवार शासनाकडे सिंधी समाजाच्या माध्यमातून केली जात होती. याबाबत महसूल विभागानं दोनच दिवसांपूर्वी म्हणजेच पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी आदेश काढून या जागा जुन्या रेडी रेकनर दरानुसार अवघ्या अडीच टक्के मूल्य भरून फ्री होल्ड करण्याचे आदेश दिले आहेत. शासनानं हा मोठा निर्णय घेतला असून याची तातडीनं अंमलबजावणी करावी या मागणीसाठी Solapur आतील श्री गुरुनानक सिंधी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या सर्व सदस्यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची काल भेट घेऊन शासनाचं अभिनंदन केलं. श्री गुरुनानक सिंधी सोसायटीचे चेअरमन मोहन सचदेव यांनी याबद्दल सविस्तर माहिती दिली.
नमस्कार, मी मोहन हिरोमल सचदेव, गुरुनानक सिंधी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा चेअरमॅन आहे. आम्ही एकोणीसशे बासष्टला आम्हाला Maharashtra शासनाने ही गुरुनानक नगरची जागा दिलेली होती. एकोणीसशे सत्तेचाळीस साली हिंदुस्थान आणि पाकिस्तान ज्या वेळेला झाला त्यावेळेला आमचे समाजाचे काही लोक Solapur ला येऊन राहिले. तेव्हाचे कलेक्टर जे होते ते आम्हाला राहण्यासाठी जागा नव्हती म्हणून आम्हाला तीन तीन चाळी नाममात्र भाड्याने दे देण्यात आलेले होते. एक आहे किडवई चौकाची अब्दुलपूरकर चाळ होती, दुसरी लष्करमध्ये राठी चाल आणि तिसरी रेल्वे हॉस्पिटल समोर स्टेशन रोडला भैया चौकात चिप्पा चाळ. हे तिन्ही जागा जे दिलेले होते त्यांचे ते खाजगी मालक असल्याकारणाने काही काळांतराने त्यांनी आम्हाला हे रिकामा करून घेतलेत जागा. दरम्यान आम्ही आमचे जे माजी अध्यक्ष वगैरे होते गोपाल गोपालदास बेहरवानी म्हणून गोपी शेठ आणि समाजाचे इतर प्रमुख व्यक्ती जसे होतवानी वगैरे होते, असे मोठे मोठे लोक सरकारच्या मागं लागून की आम्ही विस्थापित आहे, पाकिस्तानवरनं आलो, आम आमच्याकडे काही नाही, म्हणून आम्हाला गुरुनानक नगर येथे तेरा एकर जागा देण्यात आलेली होती. मग त्यावेळेला आमचे लोक सांगायचं की एवढं लांब कोण राहायला जातात, म्हणून काही लोक आलेत, काही लोक नंतर आलेत.
पहिला आमची गुरुनानक नगर झाली, नंतर नवजीवन नगर आणि कृष्णा नगर असे तीन जागा आम्हाला शासनाकडून कब्जा हक्काने दिले होते. म्हणजे फुकट दिले नव्हते, नाममात्र पैसे घेऊन दिले होते. त्यानंतर ते सत्ता प्रकार बी टू होता. मग प्रत्येक गोष्टीला बांधकाम करायचं तरी जिल्हाधिकाऱ्याची परवानगी घ्यायची, हस्तांतर करायचं झाला तरी जिल्हाधिकाऱ्याची परवानगी घ्यायची. मग आमचे कुटुंब वाढत गेले, हे गेले, ते गेले. आता जे दोन हजार चौदामध्ये बी जे पीची सरकार आली त्यावेळेला एक नवीन जी आर काढून की मालकी हक्काने पैसे भरून रेडी रिकनरच्या रेटप्रमाणे पैसे भरून तुम्ही मालकी हक्काने जागाचे मालक होऊ शकतात असं जी आर काढलेला होता. परंतु आमच्या समाजाचे सगळे Maharashtra तले मोठे मोठे जे आमचे नेते आहेत, समाजसेवक आहेत, जसं कुकरेजा साहेब म्हणून आहेत नागपूरचे, आमचे जळगावचे गुरुमुख जगवानी आहेत, आमचे कुमार ऐलानी आमदार आहेत उल्हासनगरचे. आम्ही सगळेजण प्रयत्न करून शासनाला पटवून दिलो की साहेब, आम्हाला पाकिस्तानवरनं आल्यावर ही जागा आम्हाला दिलेली होती, ते आजचे रेडी रिकनरने रेटनी पैसे आम्ही का भरू शकत नाही? तर आम्हाला ज्या वेळेला आम्हाला तुम्ही जागा दिली होती त्या वर्षीचा आम्हाला रेडी रिकनर रेटनी आम्ही पैसे भरायला तयार आहे. ते आता देवेंद्र फडणवीस सरकारने व च महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी ते मान्य करून पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन जी आर खास आमच्या सिंधी विस्थापित लोकांसाठी जे निर्वासित म्हणून आलेले आहेत त्यांना फक्त अडीच टक्के आणि तेही जुना रेडी रिकनर रेट, नवीन नाही, जुना रेडी रिकनर रेट त्या पैसे भरून आम्हाला शर्तभंगातून तसेच बी टू प्रक हे करून फ्री होल्ड करून आणि मालकी हक्काने करून देण्याच्यासाठी हे जी आर काढलेलं आहे. तरी आम्ही काल सर्वजण समाजाचे जवळपास शंभर एक लोक होतो. आम्ही काल नियोजन भवन Solapur येथे पालकमंत्री आले होते, श्री जयकुमार गोरे. आम्ही मध्यचे आमदार श्री देवेंद्र कोठे यांचा संपर्क करून व जिल्हा अध्यक्ष रोहिणी तळवळकर जी आमची बहीण आहे त्यांना आम्ही भेटून मग ते म्हणले की आज पालकमंत्री आहेत, तुम्ही या. आम्ही नियोजन भवनामध्ये जाऊन माननीय जिल्हाधिकारी व ह्यांना पालकमंत्र्यांना तसेच देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही आशा करतो की सरकार आमचा पॉझिटिव्हली विचार करेल आणि लवकरात लवकर आम्हाला आमच्या जे घरं आहेत ते मालकी हक्काने देतील अशी अपेक्षा आहे, आशा आहे. धन्यवाद.
Kia, movement that inspires.